नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी. शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आज एक अपडेट आपल्या सर्वांसाठी की महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित गट अ व गट ब संयुक्त पूर्वपरीक्षा 2026ची जाहिरात या संदर्भात आपल्या सर्वांना मी माहिती शेअर करणार आहे. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की MPSCमार्फत राजपत्रित गट अ आणि गट बची संयुक्त परीक्षा आयोजित केली जाते आणि या वर्षाची परीक्षा 31 मे 2026 रोजी होणार आहे महाराष्ट्रातील एकूण 37 केंद्रांवर. तर या संदर्भात जी जाहिरात आहे ती सध्या सामान्य प्रशासन विभागाकडून राज्यसेवेच्या ज्या 79 पदं आहेत यासाठी आणि महसूल आणि वन विभागाच्या महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवेच्या 8 पदांसाठी, एकूण 87 पदांसाठी जाहिरात आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 31 डिसेंबर ते 20 जानेवारी 2026. ऑनलाईन पद्धतीने अर्ज, अंतिम शुल्क भरण्याचा दिनांक आहे 20 जानेवारी 2026. तर जे MPSCच्या परीक्षेची तयारी करणारे युवक असतील, युवती असतील, या उमेदवारांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. या ठिकाणी आपल्याला पदं आत्ता सध्या जरी कमी दिसत असले तरीसुद्धा ही पदं नंतर वाढत असतात. त्याच्यामुळे पदांची संख्या न पाहता आपल्याला जर आपण तयारी करत असाल तर निश्चितच या परीक्षेसाठी आपण अर्ज करावा. या परीक्षेच्या संपूर्ण जी नियमावली या जाहिरातीत देण्यात आलेल्या आहेत, यासाठी आवश्यक असणारे कागदपत्र, आरक्षण या संदर्भातसुद्धा याच्यात माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे आणि सर्व प्रकारच्या आरक्षणाची माहितीसुद्धा याच्यात दिलेली आहे. याच्या संदर्भातला जो अभ्यासक्रम आहे स्वतंत्र MPSCच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर आपण सर्वांनी यासाठी पूर्व आणि मुख्य परीक्षेचे गुणांकनाची माहितीसुद्धा याच्यात दिलेली आहे. पूर्व परीक्षा 400 गुणांची आणि मुख्य परीक्षा राज्यसेवा 1750 आणि मुलाखत 275 याप्रमाणे होणार आहे. या संदर्भात या बदल जो झालेला आहे नवीन, तो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये मुख्य परीक्षा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी या दृष्टीने तयारी करावी. निश्चितच याबाबत अधिक मार्गदर्शन मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला करणार आहे. आपण सर्वजण अर्ज 20 तारखेपूर्वी करा. आपल्या सर्वांना शुभेच्छा.